नमस्कार सर्वांना. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा जो संप होता आणि जो त्यांची मागणी होती, या मागणीत त्यांना यश मिळालेले आहे पहा. आणि आज खूप महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत पहा. आणि कृती समितीच्या शिष्टमंडळाची भेट ही यशस्वी झालेली आहे पहा. आणि यातूनच आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे पगार वाढण्यास मदत भेटणार आहे पहा. आणि नक्की कृती समितीशी कोणत्या पद्धतीने चर्चा झाली हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवरती जर नवीन असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट आणि नवीन माहितीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. चला तर आपण पाहूया की कृती समिती आणि शिष्टमंडळाच्या भेटीमध्ये काय झालं ते. तर पहा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे हे लेटर आहे, तुम्ही पाहू शकताय पहा. 1 सप्टेंबर 2024 माननीय मुख्यमंत्री महोदयाशी कृती समितीच्या शिष्टमंडळाची भेट ही यशस्वी झालेली आहे. आणि यातूनच आता सेविका मदतनीस यांची मानधनवाढीचा निर्णय होणार आहे पहा. आणि 2 सप्टेंबरपासून ठाण्यात होणारे आंदोलन हे स्थगित करण्यात आलेले आहे पहा. आणि 3 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री महोदया व प्रधान सचिव यांच्यासोबत शासकीय पातळीवर ही बैठक होणार आहे पहा. एकूणच या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे या दोन्ही उपस्थित राहणार आहे पहा. या दोन्हींच्या उपस्थितीत कृती समितीची जी चर्चा होणार आहे त्या चर्चा आपण पाहणार आहोत पहा. आणि तब्बल 13 तासांच्या प्रतीक्षेनंतर रात्री 12 वाजता ठाणे येथील गडकरी रंगायतन येथे माननीय मुख्यमंत्री महोदयांशी ठाणे पोलिसांनी भेट घडवून आणली आहे पहा. मानधनवाढ, ग्रॅज्युएटी व मासिक पेन्शन या मागण्यावर सकारात्मक चर्चा होऊन ठोस निर्णय घेण्यासाठी व पुढील कार्यवाही करण्यासाठी 3 सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक सादर होणार आहे पहा. त्यामुळे उद्यापासून ठरलेले आंदोलन हे स्थगित करण्यात आलेले आहे. तर पहा, कृती समितीच्या वतीने M. A. Patil, Shubha Shamim, Rajesh Singh, Jeevan Surude व नयन गायकवाड व इतर सर्व सदस्य हे शिष्टमंडळाची जी बैठक झाली त्यामध्ये उपस्थित होते. व उद्या जी बैठक होणार आहे मुख्यमंत्र्यांशी, त्या बैठकीत नक्की अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा पगार वाढणार, म्हणजेच की त्यांचं मानधन वाढणार किंवा त्यांना आहे ह्या मानधनावर समाधानी राहावं लागणार, हे आपण पाहणार आहोत बघा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आणि माहितीसाठी आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती सर्वात अगोदर पोहोचेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.